नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. बीडमधल्या प्रकरणावरनं म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या जी निर्घृणपणे करण्यात आलेली आहे, अमानुषपणे करण्यात आलेली आहे, त्यांना ज्या प्रकारे मारहाण केली आहे ते सगळे फोटो, त्याचे CCTVचे फोटो हे चार्जशीटच्या माध्यमातून समोर आलेत आणि तेव्हापासूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे. हे फोटो समोर आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडे यांचा राजीनामाही झालेला आहे आणि हा बीडमधल्या अमानुष गुंडाराजचा पहिला अंक कुठेतरी त्याची धग ही कमी होत नाही तोवर आता बीडमधल्या गुंडाराजच्या दुसऱ्या अंकाला सुरुवात झालेली आहे. कारण जे सुरेश धस बीड प्रकरणावरनं संतोष देशमुख यांना ज्या प्रकारे मारहाण केली, हत्या केली, त्यावरनं वारंवार बोलत होते. हे सगळं प्रकरण ज्यांनी लावून धरलं त्या सुरेश धसांचा एक कार्यकर्ता एका व्यक्तीला अमानुष मारहाण करतानाचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओवरनं आता सुरेश धसांनाच प्रश्न उपस्थित केला जातोय की ही मारहाण कोण करताय, याचा आका नेमका कोण आहे, हा कार्यकर्ता जर सुरेश धसांचाच आहे तर याच्यावर कारवाई का केली जात नाही, असे अनेक सवाल आता उपस्थित केले जात आहेत. अर्थात या व्हिडिओवरनं आता संताप व्यक्त होत आहे आणि सुरेश धस यांची देखील या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण देणारा व्हिडिओ किंवा प्रतिक्रिया आलेली आहे. सुरेश धसांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मात्र या सगळ्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेटही समोर आलेली आहे. आपण सुरुवातीला हा व्हिडिओ बघणार आहोत आणि त्यासोबतच काही ब्रेकिंग्ज मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर या ब्रेकिंग्ज बरोबरच हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बीडमधील शिरूर तालुक्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मारहाण करणारी व्यक्ती ही भाजपची सुरेश धसांची कार्यकर्ता असल्याचं कळत आहे. satish bhosale असं मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. satish bhosale विरोधामध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस उपनिरीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरनं हा गुन्हा दाखल झालेला आहे. बीडमधला जो शिरूर तालुका आहे, जो सुरेश धसांच्याच मतदारसंघामध्ये येतो, तिथली ही घटना असल्याचं कळतंय. 1.5 वर्षापूर्वीची घटना आहे असं देखील समोर येतंय. मात्र आता जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तेव्हा या सगळ्या प्रकरणी आता पोलिसांनीच गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. satish bhosale कोण आहे यावरूनही आता बऱ्यापैकी प्रश्न उपस्थित केले जात आहेत. satish bhosale हा भाजपचा कार्यकर्ता आहे, इतकंच नाही तर भाजपचा जे भटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश सहसंयोजक पद आहे ते देखील सतीश भोसलेकडे असल्याचं बोललं जात आहे. 27/12/2021 ते पत्र आहे ज्यामध्ये सतीश भोसलेची या पदावर नियुक्ती झाली आहे असं ते पत्र आहे. हे पत्रही मी तुम्हाला वाचून दाखवेलच. मात्र आता भाजपचा हा कार्यकर्ता, सुरेश धसांचा हा कार्यकर्ता जर अशा प्रकारे अमानुष मारहाण करत असेल तर त्याच्यावर अटकाव का घातला जात नाही? आणि इतके वर्ष जर 1.5 वर्षापासूनचे हे व्हिडिओ समोर येत असतील तर त्याच्यावर का कारवाई झाली नाही, हाच एक महत्त्वाचा सवाल उपस्थित केला जातोय. हा सतीश भोसलेचा एकमेव मारहाणीचा व्हिडिओ नाही किंवा प्रकरण नाहीये, तर एका व्यक्तीचे 7 ते 8 दातही तोडल्याचं प्रकरण समोर येतंय. तीही व्यक्ती आता समोर येते आहे ज्या व्यक्तीचे दात तोडण्यात आलेले होते आणि ज्या व्यक्तीला इतकी अमानुष मारहाण झाली आहे ती व्यक्ती आता पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखी वाढणार यामध्ये काही शंका नाहीये. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण, कोण आहे हा satish bhosale, हे सगळं आपल्याला सविस्तररित्या जाणून घ्यायचं आहे. आपले प्रतिनिधी योगेश काशीद थेट बीडवरून आपल्यासोबत जॉईन झालेत. योगेश, कोण आहे satish bhosale? हा व्यक्ती प्रचलित आहे, म्हणजे काही जण आता असं बोलतात की दुसरा वाल्मिक कराड आहे हा. काय आहे त्याचं बॅकग्राऊंड आणि हे जी दोन प्रकरणं आहेत त्यामागची सत्यता काय?
यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधली गुंडगिरी आणि त्याचबरोबर दहशत समोर आलेली होती. ते प्रकरण ताजं असताना दुसरीकडे बीड जिल्ह्यामध्ये नवीन नवीन वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. बीडच्या शिरूर तालुक्यातील महेश ढाकणे आणि त्याचबरोबर दुसरा एक व्यक्ती या ठिकाणी ढाकणे नामक व्यक्ती आहे, जे की दिलीप ढाकणे आहेत. या दोनही व्यक्तींना जबर प्रकारची मारहाण करण्यात आलेली आहे. हे दोनही व्यक्ती आता बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत गुन्हा दाखल करण्यासाठी. मात्र याच्या अगोदर सुमोटोनुसार बीडच्या पोलीसने आणि त्याचबरोबर शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जे की धनंजय कुलकर्णी आहेत यांच्या फिर्यादीवरनं 324, 323, 506, 34 जुन्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे या संपूर्ण प्रकरणामध्ये satish bhosale याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील होती वारंवार. हे संपूर्ण प्रकरण समोर आल्यानंतर सुरेश धसांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र एकीकडे आपण बघू शकतो की satish bhosale हा एका गाडीमध्ये बसून पैसे उधळतोय, पैसे पुढे फेकतोय. त्याचबरोबर वेगवेगळे व्हिडिओ देखील समोर येतात. एकीकडे एका व्यक्तीला जबर प्रकारची जी मारहाण आहे बॅटच्या स्वरूपाने केलेली आहे, तर दुसरीकडे एका व्यक्तीचे 8 ते 9 दात देखील या व्यक्तीने पाडल्याचे समोर आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणावरून सतीश भोसलेची दादागिरी आहे ते समोर येताना पाहायला मिळते.
अर्थात तुम्ही म्हणाला 2-3 प्रकरणं आहेत. आता नेमकं काय घडलेलं आहे? कारण असं कळतं की जे ढाकणे कुटुंब आहे ते पोलीस स्टेशनला आलेलं आहे किंवा दुसरे ज्याचे दात पाडलेले आहेत ती व्यक्ती पण आलेली आहे.
काटतोय.
तर त्यांचं आता काय म्हणणं आहे? तो व्हिडिओ नेमका कधीचा होता, त्या लोकांचं काय म्हणणं आहे, ती लोक आत्ताच का समोर आली, इतके दिवस ती लोक का समोर आली नव्हती, का त्यांनी तक्रार दिली नव्हती, नेमकं आता या सगळ्या प्रकरणामध्ये काय घडतंय?
नक्कीच आपण बघू शकतो की काल ज्यावेळी संपूर्ण प्रकरण समोर आल्यानंतर एका प्रकरणामध्ये आपण बघू शकतो की ज्या व्यक्तीला बॅटने मारहाण करण्यात आलेली आहे तो व्हिडिओ समोर आल्यानंतर सतीश भोसलेने देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. हा व्हिडिओ खूप 1-2 वर्षापूर्वीचा आहे, जुना असून मी ती चूक केलेली आहे, मी माफी मागतो असं देखील सतीश भोसलेने म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे ज्या व्यक्तीचे दात पाडले त्याचं नाव दिलीप ढाकणे असं आहे. कालच बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आलं होतं, उपचार सुरू आहेत. मात्र उपचारादरम्यान फिर्याद दाखल करण्यासाठी दोनही व्यक्ती आता बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या जबाबनुसार आणि त्यांच्या फिर्यादीनुसार आता गुन्हा दाखल करण्याचं काम बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यामध्ये चालू आहे. मात्र जरी satish bhosale म्हणत असेल की माझा हा जुना व्हिडिओ आहे, असा आहे किंवा 2-3 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, मात्र हे कदापि चुकीचं असल्याचं देखील समोर आलेलं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावरती आपण बोलायचं झालं तर या प्रकरणावरून आता ढाकणे कुटुंबियांच्या जबाबनुसार फिर्याद देण्यात चालू आहे.
अर्थात आता फिर्याद देणं सुरू आहे, मात्र satish bhosale कोण आहे या संदर्भातही बोललं पाहिजे, कारण आपण जर सतीश भोसलेचं Instagram अकाउंट बघितलं आणि त्यावरचे फोटो बघितले तर त्याच्या हातामध्ये भरपूर सोनं आहे. तो गाड्यांमधून फिरतोय मोठ्या मोठ्या, किंवा त्याच्याबरोबर त्याचे सगळे आजूबाजूला कार्यकर्ते दिसत आहेत, किंवा त्याच्या एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तो खूप पैसे मोजतोय, म्हणजे निवडणुकीच्या दरम्यानचा व्हिडिओ आहे असं देखील बोललं जातंय. पैशाच्या थप्पीच्या थप्पी त्याच्याकडे आहेत. काय आहे त्याचं बॅकग्राऊंड? इतकं सोनं, इतके पैसे हे कुठून आले सतीश भोसलेकडे? काय असं तो काम करतो? जरी तो कार्यकर्ता असला तरी त्याचं काम काय आहे? त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का यापूर्वी? काय एकूण त्याचं बॅकग्राऊंड आहे?
नक्कीच सतीश भोसलेच्या हातामध्ये सोनं असेल किंवा त्याचबरोबर काही पैशाचे व्यवहार असतील किंवा एक गाडीमधला देखील व्हिडिओ व्हायरल होतोय, याच्यावरनं सतीश भोसलेचं बॅकग्राऊंड पाहायचं झालं तर एक गुंड प्रवृत्तीचं बॅकग्राऊंड म्हणावं लागेल किंवा दहशतीचं वातावरण या परिसरामध्ये निर्माण करणं, दहशत पसरवणं आणि त्याच्यामधून पैसा कमवणं असे उद्योग जे आहेत ते satish bhosale करत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. अनेक स्वरूपाचे गुन्हे देखील त्याच्यावरती दाखल आहेत, मग 307 असेल, 324 असेल, त्याचबरोबर मारहाण असेल किंवा मग काही खंडणीचे प्रकरण देखील म्हणजे लोकांना पैसे मागणं असेल, असे विविध स्वरूपाचे गुन्हे सतीश भोसलेवरती शिरूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि परिसरामध्ये दाखल आहेत. त्याचबरोबर लोकांना धमकवणे, बळजबरीने लोकांसोबत व्यवहार करणे किंवा काही गोष्टी समोर आणणे, त्याचबरोबर काही लोकांवर दहशत बसवण्यासाठी अशा प्रकारचे उद्योग करणे आणि त्याच्यामधनं आपले जे 2 रुपये कसे कमवायचे हे उद्योग जे आहेत satish bhosale करत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. मात्र पैसे कुठून कमवतोय, काय कमवतोय किंवा त्याचे सोनं कुठून आलं हे जरी समोर आलं नसलं तरी असेच उद्योग करून तो पैसे कमवत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. मात्र विशेष म्हणजे तो भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी देखील असल्याचं एका पत्रामधून समोर आलेलं आहे किंवा तो पदाधिकारी आहे. विशेष म्हणजे जे राष्ट्रीय विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत सुरेश धस त्यांचा देखील तो कार्यकर्ता असल्याचं देखील समोर आलेला आहे.
सुरेश धस यांची या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया आलेली आहे. ते काय म्हणाले ती आपण आधी ब्रेकिंग बघूयात, दुसरी ब्रेकिंग बघूयात. सुरेश धस असं म्हणतात, ती घटना 1.5 वर्षापूर्वीची आहे, मी नाकारत नाही, satish bhosale माझा कार्यकर्ता आहे, त्याच्या बाबतीत कोण समोर आला तर त्यानं फिर्याद द्यावी.
हॅलो.
भोसले कधी कधी माझ्याकडे येतो, पाठीमागे तो असे काही उद्योग करतो मला माहीत नाही, असं धस म्हणाले. त्यामुळे धसांनी हात झटकून टाकलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, तो कार्यकर्ता तर आहे माझा, मात्र माझ्या पाठीमागे तो काय करतोय मला काय माहिती, कसले उद्योग करतोय मला काय माहिती. त्यामुळे ज्याच्यावर अन्याय झाला किंवा ज्याला मारहाण झाली तर त्याची काही फिर्याद असेल तर त्यांनी समोर यावं, असं देखील धसांचं म्हणणं आहे. धसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ती आपण सविस्तररित्या जाणून घेऊयात. काय म्हणाले सर सुरेश धस या सगळ्या आरोपांवर आपण पाहूयात.
कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि ह्या पद्धतीने मारण्यात आलंय ती पद्धत चुकीची आहे. जालना जिल्ह्यातली ही घटना आहे, भोकरदन इथली ही घटना आहे.
भोकरदन.
तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळेच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे.
पण या एकंदरीतच प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगांनी.
100% वस्तुस्थिती काय झाले काय नाही, मी तिथल्या एसपींशी सुद्धा बोललेलो आहे, कलेक्टरांशी सुद्धा बोललोय की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं फक्त 2च आरोपी आहे, परंतु जर ते कैलास बोराडेंनी इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. satish bhosale हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे, पैशांची उधळपट्टी केलेली आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
मी स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना 1.5 वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, satish bhosale हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ही घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप करण्यात आले.
नाही, पण दमनिया यांनी पण आता आक्रमक भूमिका घेतली आहे. दमनिया म्हणतात की 100% आशीर्वाद आहे असं धस म्हणालेत आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप आहेत.
हे पहा,
आहे आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का? हे असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितले, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्याने फिर्याद द्यावी.
भाजपचं भटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश सहसंयोजक पक्ष आहे ते त्यांच्याकडे satish bhosale.
तर हे मला माहिती नाही पद आहे का नाही, ते पद तपासावं लागेल. परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी, एवढंच माझं मत आहे.
ते म्हणतात की खोक्या भोसलेंचा आका कोण आहे आणि या आकापर्यंत सुरेश धस पोहोचणार का?
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन, मला काय भेट घ्यायला.
मी ओळखतो satish bhosale हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. ओके, 100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मी कुठं नाही म्हणतो. आणि महादेव मुंडेंच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर, फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ही बोलता है ना, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
लेकिन क्या आप उसको जानते हैं, आपका कार्यकर्ता है वो?
वो जानता हूं मैं, कभी कभी मेरे पास आता है और मैं ये कहता हूं कि अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही कहना है कि उसके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए.
तर आता सुरेश धसांचं असं म्हणणं आहे की हा माझा कार्यकर्ता आहे, कधी कधी माझ्याकडे येतो, मात्र माझ्या पाठीमागे तो काय करतो हे काय माहिती, असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात ज्यांना फिर्याद द्यायची त्यांनी द्यावी त्याच्या विरोधात फिर्याद, अशी देखील सुरेश धसांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपण पुन्हा एकदा योगेशकडे जाऊयात. योगेश, <clears throat> या सगळ्या संदर्भात आता काय चर्चा सुरू आहे? कारण आपण बघितलेलं आहे की हे सुरेश धस मात्र म्हणत होते की आता आकाचा आका कोण आहे किंवा त्याचा आका कोण आहे, आता त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, त्यांचाही राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी हे सुरेश धस करत होते. मात्र या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका बरोबर उलटी आहे. यावरून आता कशी चर्चा सुरू आहे, कसं राजकारण आहे यामागचं, आणि अर्थातच आत्ताच हे व्हिडिओ समोर येण्याचं जे काही टायमिंग आहे या संदर्भात काय सांगाल?
बोलू शकतो या ठिकाणी ज्यावेळेस हा संपूर्ण व्हिडिओ समोर आला, हे कृत्य कोणी केलं, काय केलं किंवा व्हिडिओ कधीचा आहे याच्यापेक्षा ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली, ज्या पद्धतीने अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे, एक संतापाची लाट बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झाली. कारण 2 दिवसापूर्वी एका आईला आणि मुलाला देखील अशाच पद्धतीची मारहाण बीड जिल्ह्यामध्ये घडली होती. 2-3 घटना शिरूर तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत. या सर्वच 2-3 दिवसाचा कालावधी आहे फक्त मध्ये याच्या. मात्र या घटनेमुळे एक संतापाची लाट आणि त्याचबरोबर अशा घटना घडत असल्यामुळे आणि संतोष देशमुख यांचं जे हत्येचं प्रकरण आहे ताजं असल्यामुळे एक संतापाची लाट नागरिकांमध्ये दिसत आहे किंवा पाहायला मिळत आहे. मात्र संपूर्ण घटनांमध्ये जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कठोरात कठोर शासन व्हावं आणि जो काही satish bhosale आहे, आता देखील सुरेश धसांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तो माझा कार्यकर्ता आहे, माझ्यासोबत तो फोटो देखील काढतोय किंवा माझ्याकडे येत होता, मात्र तो पाठीमागं काय करतोय हे त्यांना माहित नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये satish bhosale हा व्यक्ती सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे. जवळपास सलग एक 10-11 वर्ष झालं त्यांचं काम करतोय असं देखील माहिती समोर आलेली आहे. आणि त्याचबरोबर शिरूर तालुक्यातील जे काही कामं असतात, जे की गुत्तेदारीचे कामं असतात किंवा व्यावसायिक कामं असतात, जे की गुत्तेदारी केली जाते पुढाऱ्यांकडनं, ते देखील कामं satish bhosale करतोय. त्याचबरोबर विशेष म्हणजे या satish भोसलेची जी पार्श्वभूमी आहे, मोठमोठ्या गाड्या असतील, फोर्ड कंपनीची त्याच्याकडे गाडी आहे आणि त्या गाडीवरती त्याने जो आमदारांना लावण्यासाठी जो लोगो असतो विधानसभा भवनाचा, तो लोगो देखील त्याच्या गाडीवरती आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर तो लोगो मग कशामुळे आहे, तो लोगो कोणाच्या परमिशननुसार लावला, त्याने कोणाची परवानगी घेतली तो लोगो लावण्यासाठी, हे संपूर्ण आता तर्कवितर्क लावले जातात. मात्र satish भोसलेंनी जी अमानुषपणे मारहाण केलेली आहे आणि जे काही त्यांनी त्या परिसरामध्ये गुंडागर्दी असेल किंवा दहशत पसरवण्याचं काम केलं आहे, याचा संतापाची लाट आणि त्याचबरोबर त्याचा निषेध देखील केला जातोय. मात्र विशेष म्हणजे ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली तो व्यक्ती देखील आता ज्याचे पाय फ्रॅक्चर झालेला आहे, त्याचबरोबर ज्या व्यक्तीचे दात पाडलेले आहेत, ढाकणे नामक हे व्यक्ती आहे दोन्ही, एकाचं नाव महेश ढाकणे आहे, दुसऱ्याचं नाव दिलीप ढाकणे आहे. दोन्ही व्यक्ती आता शिरूर पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या फिर्यादीवरनं शिरूर पोलीस ठाण्यामध्ये या satish bhosale विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. नक्की satish bhosale कुठे आहे, satish bhosale फरार देखील असल्याचे माहिती समोर आलेली आहे. मात्र satish भोसलेने रात्री एक व्हिडिओ बनवून सोशल माध्यमांवरती टाकलेला होता की हा जुना प्रकार आहे, 2-3 वर्षापूर्वीचा प्रकार आहे, असं त्याचं म्हणणं आहे, ते मी चूक केलेली आहे, मला माफ करा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे, माझ्याकडून चूक झालेली आहे. मात्र असं जरी असेल, असे इतक्या प्रकारे अमानुषपणे मारहाण करायची, नंतर समाज माध्यमांसमोर यायचं, माझी चूक झाली, मी ते केलेलं आहे, एका महिलेला तो छेडत होता म्हणून मी कृत्य केलेलं आहे. जर त्या महिलेला तो व्यक्ती छेडत असेल तर ते satish भोसलेंनी तक्रार करायला पाहिजे होती ती महिला समोर घेऊन पोलीस स्टेशनला. मात्र अशा प्रकारची मारहाण करणं चुकीचं आहे असं देखील बोललं जात आहे आणि कठोरात कठोर शासन व्हावं अशी देखील बीडमधून मागणी करताना पाहायला मिळत आहे.
धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं योगेशचं म्हणणं होतं की जर सतीश भोसलेला हे प्रकार कळालेला आहे किंवा एखाद्या महिलेची छेडछाड काढली जाते तर त्यांना तक्रार द्यायला पाहिजे होती, कायदा हातात घेण्याचा अधिकार त्याला कोणी दिला? अशा प्रकारे अमानुष मारहाण तो का करू शकतो किंवा त्या व्यक्तीचे दुसऱ्या एका व्यक्तीचे दात सगळे पाडून टाकलेले आहेत, हा कायदा हातात घेण्याचा हक्क सतीश भोसलेला कोणी दिला? जरी तो भाजपचा कार्यकर्ता असला, FIR दाखल करून घेतलेली आहे. या FIR मध्ये काय म्हटलंय ते देखील आपण जाणून घेऊयात. तर या FIR मध्ये satish bhosale याला अक्यूज आरोपी करण्यात आलेला आहे आणि 4 अज्ञात व्यक्ती देखील आहेत आणि यांच्या विरोधातही हा गुन्हा दाखल झालेला आहे. FIR मध्ये काय म्हटलंय ते मी तुम्हाला वाचून दाखवते. तर त्यामध्ये असं म्हटलंय, आम्ही धनंजय रामचंद्र कुलकर्णी, वय 33 वर्ष, व्यवसाय नोकरी, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन शिरूर कासार, राहणार शिवाजीनगर, शिरूर कासार, जिल्हा बीड. म्हणजे हे पोलीस उपनिरीक्षक आहेत ज्यांच्या तक्रारीवरनं हा गुन्हा दाखल झाला आहे. मीडिया प्लॅटफॉर्मवर मौजा बावी तालुका शिरूर कासार गावातील एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये काही लोक मिळून एका इसमास बेदम मारहाण करताना दिसत आहेत. त्यावरून आम्ही स्वतः तो व्हिडिओ प्रत्यक्ष बघितला असता त्यामध्ये एक अनोळखी अज्ञात व्यक्तीस अर्धनग्न करून त्याच्या पायावर एका तुटलेल्या बॅटने जोरजोरात अमानुषपणे मारहाण करताना दिसत आहे. त्याचवेळी तेथे उपस्थित इतर अज्ञात इसम हे त्यातील पीडित व्यक्तीस लाथाबुक्क्याने मारहाण करताना दिसत आहेत. सदर व्हिडिओमध्ये एकूण 5 इसम दिसत असून त्यापैकी एक satish bhosale राहणार झापेवाडी दिसत असून इतर 4 अज्ञात व्यक्ती पीडित इसमास जबर मारहाण करताना दिसत आहे. सदर व्हिडिओत मारहाण करत असताना पीडित हा अरे बापरे अरे बापरे असे जोरजोरात ओरडताना दिसत आहे. सदरचा व्हिडिओ हा 47 सेकंदचा असून त्यात जोरजोरात मारहाण करत असल्याचे समजते. त्यावरून पीडित इसमाचा शोध घेतला असता सदरचा इसम मिळून आला नाही. आत्ताची अपडेट आहे की जो पीडित आहे तो आता पोलीस स्टेशनला आलेला आहे, मात्र FIR दाखल करेपर्यंत तो काही समोर आलेला नव्हता म्हणून असा उल्लेख FIR मध्ये आहे. तरी सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या 47 सेकंदच्या व्हिडिओमध्ये एका अज्ञात इसमास अज्ञात कारणास्तव satish bhosale व इतर 4 अनोळखी इसम संगनमत करून एका तुटलेल्या बॅटच्या साहाय्याने मारहाण करत असल्याने माझी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर तक्रार आहे असं म्हटलेलं आहे आणि हा गुन्हा आता दाखल झालेला आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणी आता पुढची कारवाई केली जाते, मात्र satish bhosale सध्या कुठे हे समजलेलं नाहीये. त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे सोशल मीडियावर, जसे योगेशने सांगितलेलं आहे आणि त्यानं आपण माफी मागतो या सगळ्या प्रकरणी असं म्हटलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणावरनं anjali damania खूप आक्रमक झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आता सुरेश धसांनी स्टेटमेंट द्यावे आणि आता यालाही अटक करावं. anjali damania यांनी या संदर्भात एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे थोड्या वेळापूर्वी. त्या असं म्हणतात, मी काही व्हिडिओ माझ्या सोशल मीडियावर टाकले आहेत. रक्तबंबाळ झालेल्या माणसाचे दात satish भोसलेने पाडले आहेत. भोसलेवर आजच्या आज गुन्हा दाखल झाला पाहिजे. सुरेश धसांना तो बॉस आणि माझा विठ्ठल म्हणतो, तो सरकार म्हणतो. सुरेश धस यांनी यावर खुलासा करावा. हे सर्व एका माळेचे मणी आहेत. त्या भोसलेच्या प्रत्येक व्हिडिओत आणि फोटोत त्याच्या हातात सोनं आहे, गळ्यात सोनं आहे. मी बाई असून माझ्या हातात सुद्धा सोन्याच्या बांगड्या नाहीत. यांच्याकडे कुठून आलं एवढं सोनं? सुरेश धस यांनी स्टेटमेंट द्यावं. या कार्यकर्त्यावर काय कारवाई करत आहात? उद्या तो वाल्मिक कराड होईल. हे लोक वाटेल तसं लोकांना मारत आहेत. सुरेश धस कोण आहेत हा satish bhosale, असा सवाल anjali damania यांनी उपस्थित केलेला आहे. पुढे ते म्हणतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असा महाराष्ट्र नको असेल तर त्यांनी अधिवेशनात यावर बोललं पाहिजे, नाहीतर मी अधिवेशनाबाहेर प्रोटेस्ट करणार आहे. आजचा दिवस मी वाट पाहीन, उद्या सकाळपासून मी ठिय्या देणार आहे. मी हे सर्व फोटो घेऊन बसणार आहे. अशा लोकांवर कारवाई करण्याची मागणी करणार आहे. बस झाले हे सर्व धंदे, महाराष्ट्रात अशी दहशत नको, अशी भूमिका anjali damania यांनी मांडलेली आहे. आणि आता आजचा दिवस मी गप्प बसणार आहे आणि नाहीतर मी उद्या अधिवेशनाच्या बाहेर येऊन ठिय्या आंदोलन करणार आहे, असं देखील anjali damania यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे सगळं प्रकरण तापणार आहे. आज अधिवेशनामध्ये या सगळ्या मुद्द्यांवर काही होतं का, कोणी बोलतं का, कारण अधिवेशनाच्या बाहेर यावर सुरेश धसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र विधानसभेत किंवा विधान परिषदेमध्ये हा मुद्दा कसा मांडला जातो आणि त्यावर कसा आवाज उठवला जातोय बघावं लागणार आहे. मात्र बीडमधलं हे नवं प्रकरण आता अधिवेशनामध्ये गाजणार यामध्ये काही शंका नाहीये. मात्र आतापर्यंत या सगळ्या प्रकरणी काय काय घडलेलं आहे ते तुमच्यापर्यंत ठेवण्याचा, तुमच्या समोर मांडण्याचा आमचा हा प्रयत्न होता. या अमानुष व्हिडिओ नंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. सुरेश धस यांच्यावर जे आरोप होत आहेत त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करून नक्की सांगा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबणार आहे. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळे व्हिडिओज करतोय, ते व्हिडिओ तुम्हाला मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. हे प्रकरण किंवा इतर ज्या काही घडामोडी घडतायत राज्यभर त्या सगळ्या घडामोडींचे लाईव्ह अपडेट्स तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. MumbaiTak.in ही आमची वेबसाईट आहे, वेबसाईटला नक्की फॉलो करा, कारण या संदर्भातल्या सविस्तर बातम्या तिथे तुम्हाला वाचता येतील. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.